ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
डोंबिवलीच्या गणपती मंदिरात राज ठाकरे यांनी गणपती बाप्पाचे घेतले दर्शन. manse अध्यक्ष राज ठाकरे कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे यांनी काल कल्याण येथे कल्याण पूर्व व पश्चिम पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत त्यांना मार्गदर्शन केले. आज राज ठाकरे डोंबिवली दौऱ्यावर असून राज ठाकरे यांचा ताफा पत्रीपुलावरून निघाला असताना manse कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी भव्य बाईक रॅली काढली होती. शेकडो बाईकस्वार या रॅलीत सहभागी झाले होते. आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास डोंबिवलीच्या गणपती मंदिरात राज ठाकरे यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. त्यावेळी manse सैनिकांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.